टाक उडी टाक, उडी टाक. अरे गेला रे. ए पकड पकड पकड. ए सुजित जा, सुजित जा, सुजित जा. अरे तो बुडल, त्याला पाणी नाही आहे सुजित. अरे तो तो पाणी गेला. ए सुजित जा, सुजित. ए जा, ए जा, ए जा जितू, ए जितू जा. अरे जा ए जितू. हे बघा काय चाललंय. छत्री
वाट लागलेली
जोरात पाऊस आला, हे बघू शकता तुम्ही. आम्ही फुल एकदम एन्जॉय. हे बघा सगळे भिजतायत भिजतायत.
आता मी आता मुतकलायला डॅम वरती कार्यक्रमाच्या.
हळू रे, फुल पाऊस पडतोय मस्त. तर हे बघा इकडे काय चाललंय, छत्री घेऊन त्याचे फुल एकदम धमाल चालली आहे. हा बघा पाऊस आणि छत्री आपण आणले फक्त मोबाईल मध्ये शूटिंग करण्यासाठी, पण ही परिस्थिती बघा आता काय झालंय. भर पावसातून शूटिंग चालू आहे. हे बघा स्वप्ननगरी पवित्र कोकण भूमीतून मी आपला प्रसाद, कोकणचा प्रसाद या मराठी युट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापूर्वक स्वागत करतो. मित्रांनो आज आलोय आपण वरच्या कारुण्यामध्ये धरणावरती, म्हणजेच डॅमवरती आलोय पोहण्यासाठी. हा बघा किती पाऊस होता आणि या पावसामधून मजा करण्यासाठी इकडे आलोय आपण. आपण बघू शकता माझ्या मागे पाऊस आणि नजारा जो मागचा आहे तो हा बघा. आता जस्ट आपण पोचतो आणि इथून आता माझ्या मागे जो रस्ता दिसतो तिकडे आपल्याला जायचा आहे. हा बघा मिथुनदा आहे सोबत. मिथुनदा कसं काय एन्जॉय. हा बघा दादा, बघा दादा, बघा बघा बघा. माझ्या पुढे पण भरपूर लोक गेल्यात तिकडे धरणावरती आणि इथे पोचलो आणि हा असा पाऊस आलाय ना जबरदस्त एकदम. तुम्ही बघू शकता हे बघा हे चाललेत. अरे वा, एक नंबर मस्त पाणी आहे धरणावरती. बघा फुल एकदम भरलाय. आमच्या मागून पण खूप पोरं येत आहेत अजून. हे बघू शकता मस्त भरलाय, एक नंबर. टाकले उड्या फटाफट. हे बघा इकडे पोतायत. अरे वा रे वा. बघा जितू, अरे सही. हे बघा, हे बघा फुल धम्माल. हे बघ मस्त. हे बघू शकता तुम्ही मस्त. इकडे हे बघा, हे आहे ना खाली इथे छोट्या मुलांना आंघोळ करण्यासाठी खूप मस्त आहे. हे बघा, हे बघा किती मस्त पोहतायत, आनंद घेतायत.
इथे कसं आहे माहिती आहे, इथे जास्त खोल नाही आहे, एवढंच पाणी आहे. तुम्ही पुढे पण गेलात ना तरी तेवढंच पाणी आहे बघा. आणि विशेष म्हणजे इथे आहे ना सुरक्षित जागा ही. इथे कोण असं म्हणजे छोटा मुलगा जरी असेल ना तरी बुडण्याचा वगैरे काय प्रॉब्लेम येणार नाही. हंड्रेड पर्सेंट म्हणजे काही प्रॉब्लेम होणार ना अशी जागा ही. हा बघा आयुष बघा, छोटासाच आहे पण आलाय ना पोहायला. तुम्ही पण या, मस्त ठिकाण आहे. तुम्हाला सांगतो कुठे लोकेटेड आहे हे. तुम्ही जर तुम्ही कोलमांडला मार्गे येणार असाल ना तर वरचा कारुण्याच्या पुढे आलात ना का तिथेच हे आहे. हे बघा जितू मध्ये गेलाय पण पाणी कमी आहे, काय एवढा काय पाणी नाही आहे तिथे, आपण बघू शकता. जोरात पाऊस आहे आणि त्या पावसामधून आपण आलोय गाडीने इकडे. अं, इथे येण्याचं कारण हे का आपण जागा निवडलंय, कारण इथे अत्यंत सुरक्षित जागा इथे की म्हणजे पाऊस पाणी जास्त नाही आहे. मध्ये जरी तुम्ही गेलात तरी पण माने एवढाच पाणी आहे, जास्त नाही आहे. म्हणजे असं जे लोणावळ्याला वगैरे इथे जे प्रॉब्लेम चालू आहे तसा काय प्रॉब्लेम इथे होण्याची शक्यता खूप कमी आहे. म्हणजेच अत्यंत सुरक्षित ठिकाण आहे हे, लोकेटेड आहे वरचा कारुणा. वरचा कारुण्यापासून तुम्ही आलात पुढे का लेफ्ट साईडलाच आहे, जवळच आहे, रोड टच आहे, तुम्ही येऊ शकता इकडे. खूप पर्यटक आणि आजूबाजूच्या परिसरातली जी लोक आहेत ते इकडे येत असतात मजा मस्ती करण्यासाठी. जसं काय पाऊस चालू झाला ना की इथे लोकांच्या म्हणजे लोक सारखी येतात इथे. हे बघा माझ्या मागे बघाल ना, इथे कातळ आहे, या कातलावरती जेवण करतात आणि इथे जेवण इथेच दिवसभर मजा मारत असतात. आपण तसं काय प्लॅनिंग केलाय ना, पण आपण आलो इकडे. माझ्या मागे बघू शकता, हे बघा, हे आपल्यासोबत हे सगळे आलेत. जितू आहे, मिथुनदा आहे, दादा आहे, स्वरूप आहे, सोहम आहे, तिकडे आयुष आहे, निमेश आहे. हे बघा, हे बघा, हा दादा एवढा पाण्याला भीतो ना तरी पण इथे बिंदास म्हणजे आतमध्ये पाण्यात उतरतो, कारण ही जागाच तशी आहे, सुरक्षित जागा आहे. तुम्ही पण नक्की या इथे. बाकी इकडे तिकडे धबधब्या धबधबा म्हणा किंवा मोठ्या डॅम वरती धरणावरती जाण्यापेक्षा हे बेटर प्लेस आहे. नक्की एकदा विजिट करा, तुम्ही सारखं इथे याल. तर चला मित्रांनो, आपण आता पुढची मजा करूया, जरा पाण्याचा आनंद घेऊया. तुम्ही पण या, चला. दादा बघा, दादा बघा, अरे बापरे, अरे बापरे, बुडाला बुडाला बुडाला, <laughs> अरे बुडाला रे. <laughs> अरे ए, तो बघा, तो बघा, तो बघा, त्याला काय पोहाली नाही आहे तरी पण टाकला नाही उडी, कारण बुडण्याचा शक्यता खूप कमी आहे. इथे काय पाणी नाही आहे तेवढं. आणि हे बघा, मुलं जर असतील, छोटी मुलं सोबत असतील ना, तर त्यांना इथे आंघोळ करण्यासाठी खूप चांगलं जागा आहे, खूप म्हणजे चांगलं स्पॉट आहे. जाऊया आपण पण आनंद घेऊया. या,
गावातलाय.
भारी वाटतंय, मस्त.
ए, छत्री वाहून जात. निम्मे त्याला बोला, छत्री घेईल. छत्री जात पण जाईल छत्री सगळं.
अरे छत्री होता. आयुष छत्री पकडाय. आयुष पकड ह्याला. हे हवं जात. आयुष छत्री पकडाय. आयुष छत्री पकडाय. आले का?
हे बघा छोटी मुलं इकडे पोहतायत. विनाकारण रिस्क नको म्हणून आम्हीच त्यांना सांगितलं तुम्ही खाली पोहा म्हणून. कसं आहे, किती तरी सुरक्षित असलं ना तरी पण तरी पण वेळ काय सांगता येत नाही, तरी म्हणून आपण ना तिकडे सेफ पेवायला सांगितलं. नाही बघा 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 बघा, अरे जबरदस्त, ओ अरे पट्ट्या, हे बघा हे बघा हे बघा काय मस्त मस्त मजा चालली आहे तिकडे बघा. आहा, खरंच हे हे ठिकाण आहे ना, इथे नक्की या तुम्ही, नक्की विजिट करा. हे बघा दादा घे स्वरूप, अरे मार चार उलटे, अरे वा, अरे ले पट्ट्या जबरदस्त. हे बघा हे बघा, एन्जॉय, फुल एन्जॉय चाललंय. हे बघा, याला म्हणतात वातावरण आणि ह्याला म्हणतात कोकण. हीच तर खरी मजा असते कोकणातली. एकदा नदी नाले भरले की चाललो पोहायला, विनाकारण लोणावळा खंडाळा आणि मग डायरेक्ट ढगात जाण्यापेक्षा हे इथला छोटासा आपला मस्त डॅम्प आहे. कधी या पावसामध्ये सुरक्षित असाल पोहताना. हे बघा छोटी छोटी मुलं आहेत. बघा आता पियुष आलाय. हा बघा सकाळी पण येऊन गेला, परत आलाय आता. आहा ले भारी आया जितूला शिंका चालू झाल्या, पहिलाच भेदला. आणि हे बघा मस्त असं वातावरण आहे. हा पाऊस चालू झाला आम्ही आणि आम्ही प्लॅनिंग केला की धरणावरती जाऊया इथे डॅमवरती पोहण्यासाठी. आणि आणि कंटिन्यू पाऊस पडतोय, मस्त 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 वातावरण. हे बघा पाणी पण जातोय, हे बघू शकता.
कारल्याचा पोरगा आलाय तो पोहायला.
हा तो बघा, तो बघा, तो आलाय सुजित, आलाय सुजित. तो बघा, आपण त्याला कॉल केला होता आणि आता आला, रेनकोट घालून आला आहे. जादू जादू युट्यूबर सुजित, सुजित भोगल, युट्यूबर सुजित भोगल. हे बघा पोरा इकडे आंघोळ करतायत. हे बघा इकडे दोन तिघे जण आहेत. मित्रांनो रिसॉर्टला वगैरे जाताय ना तर आपल्याकडे असे पण काही ठिकाणं आहेत. फुकटचे विनाकारण पैसे घालवण्यापेक्षा अशा स्पॉटला व्हिजिट द्या, इथे एन्जॉय करा, कारण अतिशय सुरक्षित ठिकाण आहे. माने एवढंच पाणी आहे, लहान मुलांना देखील पोहण्यासाठी अशी जागा आहे. तर हे बघा, हा पण बारावीचा मुलगा नाही आहे, हा दहावीचा मुलगा आहे. आणि बघा किती सुरक्षित ठिकाणी आहे, म्हणजे पोटभर तुम्हाला मजा मस्ती करता येईल असे ठिकाण आहे. हे बघा, आणि पावसाळ्याचा जर पाऊस असेल तर आणखीच धमाल. हे बघा, अरे गाववाल्यानो पाणी झाला, या कधी येताय? तू धरण तुमची वाट बघतोय, लवकर या. हा हा बघा, हा बघा इकडे मिथुन आहे, तो जितू तिकडे खेकडी काढतोय भर पाण्यातून, आणि तो बघा तिकडे कशाला बसलाय आयडिया नाही. आणि आपला युट्यूबर सुजित भोगाल उर्फ ढोमा, बघा केवढा माणूस आहे हा. आला आता बघा, तेव्हा बघतो धरणाचा पाणी ना इकडे तिकडे झाला ना तर बघा आता बघा इथंच पडला तर वाचलाय. आणि आता हा आहे ना, हा ह्याच्यासाठी माहिर आहे ढोमा उडी मारण्या मारण्यासाठी. बघा, अरे आता मायला बघा धरणाचा पाणी अख्खा हल्ला इकडे तिकडे झालाय. ह्या उड्या मारायला लागला ना, अतिशय भीती वाटते इकडे, धरणा धरण फुटेल बिटेल असे वाटतंय. या फुल धमाल. हे बघा काय थंडी लागली की काय? जितू गारटला, जितू गारटलाच. अरे अरे पोतोय बघा कबूतर, हा कबूतर हा उडतो, उडायला पाहिजे होता पण हा पोतोय अक्षरशः. सुजित काय सांगशील तुमच्या गावातल्या पोरांना? धरण तर भरलाय, मग काय बोलवतोस काय? आ तो पाव बघा गारटलाय, तो बघा बघा गारटलाय, ते बघा तिकडे दोघे जण गारटलाय ते बघा. आणि हा बघा, हा बघा स्वरूप बघा, उलट्या बिचाचा कोंबडा बघा. ढोमा परत एकदा गेला आहे. असं वातावरण हवं कधी, जेव्हा कधी पोहायला येतो ना असं वातावरण हवं. पावसामध्ये फुल धमाल येते, मजा मस्ती, जेवढं जे पण करता येईल तेवढं करा.
जा त्याला पोवानी नाही आहे, जा आतमध्ये जा. हा बाय आला.
माझं पाण्याची काही संबंध नाही आहे. ते पण चार व्हिडिओ मध्ये येण्यासाठी
काय गुढी चल. हा
तुमच्यावरती विश्वास आहे माझा.
टाक उडी टाक उडी टाक. अरे गेला रे. ए पकड पकड पकड. ए सुजित जा सुजित जा सुजित जा. अरे तो बुडल, त्याला पोवानी नाही आहे सुजित. अरे तो बघ, तो बघ, पाणी गेला. ए सुजित जा सुजित. ए जा ए जा ए जा जितू. ए जितू जा. अरे जा पुरुषोत्तम. ए जितू. आई गं. आई गं. ए बघ, ए बघ, ए बघ, कंट्री मास्टर बघा. आईचं. हे काय अ, तिच्या माईला. ऍक्च्युली काय माहिती आहे, इथं का असा बुंढ्यासारखा पाणी नाही आहे, पण विनाकारण घाबरला. हे बघा. तू ए, सुजित तुला काय वाटलं व्हिडिओ करतोय? हा, जा. हा. खाली जा, खाली पोचा, खाली पोचा लहान पोरांच्यात. ए टाक उडी टाक, मिथून जा, उडी मार ना, मुंडा मार ना, मुंडा मार ना, मुंडा. ए मुंडा मार, पाणी उडायला पाहिजे. हा हा जा. ए सुजित मुंडा मार, मुंडा मार. हे बघा घाबरे घाबरे चालले आतो. हे बघा हे दोघे जण गारडले तिकडे. ए कुठे आलो?
अरे.
आला असतं पाणी जाताय. खालच्या ह्याच्यात तसं पोहायला काय कसं खालच्या ह्याच्यात पोहायला खाली
मित्रांनो, कंटिन्युअसली पाणी पाऊस पडतोय, त्याच्यामुळे पा पाण्याचा कलर पण बदललाय आणि आता इथे थोडं वा वा म्हणजे पाणी जोरात व्हायला लागलंय, तरी पण आपण एन्जॉय करतोय कारण जागा चांगली आहे. असं काय चान्सेस नाही आहेत की म्हणजे कोण वाहून जाईल असं. एक बुडता बुडता दादा वाचला आहे, मानेभर पाण्यात बुडाला होता. तर चला परत जाऊया आपण, चला. झाली होती. गार गार वाटतंय, जितू पण गारटलं, गारटला जितू. अरे असं कसं वाटतंय, गार गार वाटतंय, असं कसं वाटतंय, अरे असं कसं वाटतंय, गार गार वाटतंय.
अरे काय तुझा अरे ये काय बोलणार भेटतील पैसे. तू गेला मग पैसे काय करतात रे? ए पकड पकड. अरे पकड.
ए पाणी पण
तिथं शांत आहे का मग?
हो नाही का?
मगाशी तिथं तरी
गेला गेला गेला.
गेला. तिथं उभा राहा.
पुढे पुढे
त्यांच्या बाहेर आली.
हा
पोटला पोटला पोटला
आता बाजूला किती हो?
चला इकडे बाहेर आंघोळ करूया पाण्याने चांगल्या. इकडे बाहेर आहे ना, बाहेर खास सोय केली आहे, मिनरल वॉटर,
आता तिथं
गरम पाण्याची.
गरम पाणी भरून ठेवलेलं आहे इकडे, गरम पाणी स्वच्छ.
काका आता तिथं
आता तिथे आम्ही जाऊन गरम पाण्याने आंघोळ करणार मस्तपैकी, आणि मग टॉवेल वगैरे ठेवलेला आहे.
हा आणि मग घरी जाणार. हे अंबानीच्या लग्नातले राहिले होते ना अरे ते ह्या अंबानीच्या पोराच्या लग्नात टॉवेल बिवेल आणून ठेवलात ना आपल्या इथं.
बाय बाय.
हा हा तेच.
मग आता आंघोळ पण करायला लागेल आपल्याला.
आता
जायला पाणी कुठं भेटेल?
आता तिथे ते तीन टब भरून ठेवलेले आहेत ना गरम पाण्याचे.
Mineral water.
हा गरम पाण्याचे ती
अरे तो अंबानीने फ्री रिचार्ज दिलाय तीन महिन्याचा, तो खरा आहे काय रे?
तुझ्या आईला चुत्या बनवायचे
लाईक करा.
आयला
धंदे चालले.
गरम पाण्याचे तीन टब भरून ठेवलेले आहेत मस्तपैकी.
नाही काय
आता तिथे जाऊन आम्ही मस्त
नुसता मेसेज येतात
आबा
आंघोळ करणार.
फ्री फ्री, पण भेटतंय का नाही का सांगत नाही.
आबा त्या ड्रमात काय करतोय?
ते ड्रम आहेत कुठे? हा हा ड्रम मध्ये टोटली होत आहे.
अरे बघ बघ ड्रम ते आबा काय करतोय त्या ड्रमात?
पप्पा आपण पण चला ना तिथं.
काय काही मोठ्या पाण्यात आंघोळ करतात.
काय पोटली दुखतंय. काका काका स्वरूपदा पोटली दुखतंय.
अबे अबे कोलबी बघ, कोलबी कोलबी बघ. त्या आईला एवढा कसा गारटला?
हो हो बरोबर. माझी माझी आणि कोळी झाला.
का रे
कोलबी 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 झाली याची.
चला आता पाणी आपण बघूया कुठेतरी.
सात वट चावतोय तो.
तिथं पाणी आहे का रे? चांगलं आहे पाणी.
हो, तिथं आहे.
हा तर मित्रांनो आपलं आता आपण आता निघालो घरी जाण्यासाठी धरणावरून, डॅम्पवरून. हे बघा सुजित आणि आकू वरच्या गार्डनमध्ये उतरलेत गाडीमधून आणि आता आपण घरी जातोय.
चला.
हे बघा, तर आता मिथुन दा इकडे बघ, इकडे बघ. आता आपण व्हिडिओ इथेच थांबवतोय. तर भेटू अशाच एखाद्या पुन्हा नवीन एक व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत टाटा बाय बाय.
कोयतेवाडी.